नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा येथील बँक ऑफ बडोदाचा वर्धापन दिवस साजरा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथील असलेल्या बँक ऑफ बडोदाचा 117वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाखा प्रबंधक रिंकी कुमारी यांनी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संजय शेंडे, अमित टेटे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी शाखा प्रबंधक रिंकी कुमारी यांनी बँकतर्फे मिळणाऱ्या विविध सुविधा, योजना, व्याज दर याबाबत ग्राहकांना माहिती दिली. यावेळी बँक शाखेतील पदाधिकारी म्हणून शकील नागदेवने, भूषण बढे, निखिल बोदेले, नेहा काटकर, प्राजली पिंपळकर, राजू सरपाते, हरिश्चंद्र लिखार, वैभव गोडबोले, अतुल सरिले, पप्पू बराडे, सूरज सरमैया, हर्षल पलांदूरकर व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता अल्पोहार देऊन करण्यात आली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.